आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी रुसलेल्या पावसाचे आगमन, तालुक्यातील बळीराजा सुखावला. दरेगाव. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी पावसाचे आगमन झाले. त्यामुळे चांदवड तालुक्याच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. एक महिन्याच्या प्रतीक्षेनंतर पाऊस पडल्याने बाजरी, मका, भुईमुग व कांद्याचे रोपांना तुर्तास तरी दिलासा मिळाला. पाऊस न पडल्याने पीक वाळायला लागले होते. काही शेतकऱ्यांना विहिरींना पाणी असल्याने पिकांना शेतकऱ्यांनी पाणी भरले, तर काही शेतकऱ्यांना पाणी नसल्याने पिकांना पाणी भरता आले नाही. कालपासून पाऊस पडल्याने पिकांना जीवनदान मिळाले आहे. श्रावण महिन्याच्या प्रारंभीच मनमाडसह संपूर्ण नांदगाव व चांदवड तालुक्याच्या पंचक्रोशीत मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या असून तब्बल महिनाभर प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. गेल्या काही आठवड्यांपासून पावसाने दडी मारल्यामुळे खरीप हंगामावर संकट ओढवण्याची शक्यता होती. मात्र आज झालेल्या भीज पावसामुळे जमिनीत चांगलीच ओल निर्माण झाली असून पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. आज सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे मक्याचे, सोयाबीन व बाजरीसारख्या पिकांना विशेष फायदा होणार आहे. मक्याच्या पिकांच्या दृष्टीने तर हा पाऊस अत्यंत उपयुक्त ठरतो, कारण सध्या पीक वाढीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. दिवसभर असाच पाऊस चालू राहील अशी हवामान विभागाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या पावसामुळे पाणलोट क्षेत्रात साठा वाढण्यास मदत होईल, तसेच विहिरी, तलाव आणि नदी नाल्यांना चालना मिळेल. स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ आणि नागरिकांनी आपल्या आराध्य दैवत महादेवाचे आभार मानले आहे. श्रावणात महादेवाची कृपा लाभते आणि त्यातूनच हा पावसाचा आशीर्वाद मिळतो, असे सर्वत्र बोलले जात आहे. एक महिन्यापासून पावसाने दडी मारली होती, शेतकरी दुःखी होते. काल मस्त पाऊस झालेला आहे, शेतकरी आनंदी आहे. मका, बाजरी व कांद्याचे रोप जळून चालले होते, तर पावसाने खूप चांगले झाले. फक्त एकच सांगायचं का, सरकारने खादी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी वाघदर्डी येथील रतनशंकर संसारे यांनी केली आहे. बागलाण वृत्त.
श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि पावसाची कशी सुरुवात वाटते तुम्हाला?
एकदम आनंदी आनंदी, मस्त पाऊस झालेला आहे. एक महिन्यापासून पावसाने दडी मारलेली होती, शेतकरी दुःखी होते, पण एकदम आनंदित झाला आहे का असं मस्त पाऊस झाला आहे, त्यामुळं शेतकरी आनंदी झाले.
पाऊस झाल्यामुळे तुम्हाला अजून काय काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा आमच्या या मक्का जळून चालल्या होते, बाजरी जळून चालली होती, त्या कांद्याचे रोपं वगैरे यांच्या आधी हे झालं होतं. पण एवढंच करावं सरकारने का आता सध्या पाऊस झाल्यामुळं आनंदित आहे, फक्त खादी उपलब्ध करून द्यावं एवढीच फक्त विनंती करतो आहे आम्ही, बस याच्या पुढे काही अपेक्षा ठेवत नाही.